नाही पंढरीशी जाणे नाही केली कधी वारी माझी कर्मभूमी हिचं माझी रोजची पंढरी माझा खडूपळा माझे टाळविनानी मृदंग फुले ज्ञानाची घेऊन रोज रंगतो अभंग मन मोकळे कराया जेव्हा येतात लेकरे त्यांच्या डोळ्यात लेपाने माझी चंद्रभागातीर त्यांचे दुःख निवारून देतो ज्ञान आनंदाचे काही वेगळे आहे का पुणे देवदर्शनाचे ज्ञानदानाचे हे व्रत हिच माझी एकादशी माझ्या लेकराचे यश माझे प्रयाग निकाशी जेव्हा येतात लेकर सुख दुःख वाटायला त्यांच्या रूपाने विठ्ठल रोज येतो भेटायला अशी ज्यांची ओळख आहे असे शिक्षण योगी पंडित पवळे गौरव ग्रंथ सोहळा पाटील हॉटेल येथे संपन्न झाला आज, संपन आज पंडित पवळे सर यांचा सेवानिवृत्त शिक्षक योगी या ग्रंथाचा सोहळा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर सर तसेच हुमाबसाहेब सेवा संघाचे अध्यक्ष पवार साहेब व सर्व मान्यवरच्या उपस्थित एक चांगल्या प्रकारचा आपुलकीचा सोहळा ह्या ठिकाणी साजरा झाला आहे खरोखर फायला असताना पंडितराव सर हे आमच्या विष्णुपूरला होते विष्णुपूरला एक चांगल्या प्रकारचं उभारणीचा पाया सुरुवात पोलीस सर व त्यांनी सर्व सहकार्य झालेले ते एक आदर्श शिक्षक राष्ट्रकृत शिक्षक होते आणि खरं म्हणलं तर त्यांचा अनुभव मी सगळ्यात जास्त जाऊन घेतला आहे आणि त्यांनी एवढं सांगतो एक मन आहे रोड एक शेतातून ते दिल्लीपर्यंत नेण्याचं काम करतो पण एका जागी राहतो शिक्षक हा शिक्षक हा विद्यार्थ्यांना एक उच्च याच्यापर्यंत तो एका जागी राहतो तो सेवा निवृत्त सुद्धा शिक्षक एका जागी असून सगळ्याला चांगल्या प्रकारचं काम करतात आज त्यांचं का कर काम एकदम सर्व क्षेत्रात सर्व चांगलं आहे आणि त्यांचं आज बघितलं असतं आदर्श असताना ज्यावेळेस शिक्षक असताना त्यांचे जी माणूस की आज शिक्षक असल्यावर मी जी माणूस की त्याच्यामध्ये काही कुठलाही फरक पडला नाही आलेल्या पदाधिकाऱ्याला आलेल्या विद्यार्थ्यांना कसं कर आपण सेवेत काम करत आहोत असं त्यांनी त्या प्रकारचं काम करतात सेवानिवृत्त झाल्यानंतर पाच सेवानिवृत झाल्याला पाच महिन्यानंतर आज सेवनेचा गुरु कार्यक्रम घेतात कारण ती आचारसंहिता आता आचारसंहिताला शिवायचा कार्यक्रम काही नसते पण ते सुद्धा त्यांनी उलांगलेलं नाही थोडं कौतुक सरांनी करून आचारसंहिता संपल्यानंतर आज यांनी एक मोठा चांगल्या प्रकारचा सहकुटुंब कार्यक्रम घेतला आहे त्या कार्यक्रमात आम्ही शंभर टक्के सहभागी जाऊ आणि त्याचं पुढील जीवन त्याचं एक आयुष्यमय सुख समृद्धीचं चांगल्या जावं जाऊ अशी ईश्वराच्या जा चरणी सर्व नांदेडमधील दक्षिण मतदारसंघातल्या तर मी अशी मागणी करतो जय हिंद जय महाराष्ट्र शिक्षण योगी ग्रंथाच्या माध्यमातून माझ्या जीवनावरील अनमोल ठेवा तयार झालेला आहे या कामी संपादक प्राचार्य डॉक्टर पंजाब सर प्रकाशक निर्मल कुमार सूर्यवंशी आणि या गौरव ग्रंथामध्ये लेख देणारे युगनायक पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध विचारवंत डॉक्टर सुरेश सावंत सर आणि जगदीश कदम सर असतील पूर्व शिक्षण संचालक गोविंद नांदेडे सर शिवाजीराव सर साहेब आणि अनेक मान्यवरांनी लेखकांनी विचारवंतांनी माझ्या सहवासातील माझ्या विद्यार्थ्यांनी अत्यंत माझ्याविषयीचं भरभरून मुक्तपणानं लेखन केलेलं आहे हा अनमोल ठेवा माझ्या जीवनावरला अनमोल ठेवा शिक्षण योगी या ग्रंथाच्या माध्यमातून आज तयार झालेला आहे आणि याचं प्रकाशन महाराष्ट्राचे प्रसिद्ध विचारवंत तथा स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय डॉक्टर मनोहर भास्कर साहेब आणि या नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक उमा शहाजी साहेब आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा प्रकाशन सोहळा जीवनामध्ये मला आणि माझ्या कुटुंबियांना माझ्या सौखियांना माझ्या मित्रमंडळी मंडळींना खूप मोठा आनंद देऊन गेलेला दे आहे या माध्यमातून या माध्यमातून कार्य करण्या पुढील जीवन जगताना एक चांगलं कार्य करण्याची प्रेरणा ऊर्जा देण्याचं काम करण्यात आलेलं आहे आमचे मित्र अनेक मित्रमंडळी पत्रकार मंडळी स अनेक सेवाभाजी काम करणारे मंडळी माझ्या पुरोगामी शाहू शिवशाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठे आहिल्याबाई होळकर या पुरोगामी विचारांच्या चळवळीमध्ये मी, मी वावरल्यामुळं अनेक मित्रमंडळींनी या माझ्या आनंदाई सोहळ्यामध्ये गौरवाच्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन खूप मोठं माझ्या जीवनाला उभारी दिलेली आहे त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद व्यक्त करतो थँक्यू